sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
sindhudurg जिल्हा आशा वर्कर्स युनियन आणि Centre of Indian Trade Union म्हणजेच सीटू यांच्यातर्फे प्रमुख मागण्यांसाठी आज दुपारी sindhudurg जिल्हाधिकारी कार्यालयावर थाळीनाद आंदोलन छेडण्यात आले. यामध्ये सीटूच्या अध्यक्षा कॉम्रेड विजयाराणी पाटील यांच्या नेतृत्वाखाली sindhudurg जिल्ह्यातील आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक या आंदोलनात सहभागी झाल्या होत्या. अन्यायकारक चार श्रम संहितांशी संबंधित राज्य नियम आणि महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयक मागे घेण्याबाबत आणि आशा तसेच गटप्रवर्तक यांच्या प्रलंबित मागण्यांबाबत हे थाळीनाद आंदोलन छेडण्यात आले.
नमस्कार, मी विजयाराणी पाटील, sindhudurg जिल्हा आशा वर्कर्स युनियनचे जिल्हा सचिव, जिल्हाध्यक्ष. गेली बारा वर्ष त्या आशा ताई काम करतायत, तर त्यांना जे मिळणारं मानधन आहे ते खूप तुटपुंज आहे. आता सरकारने त्यांना दिलेलं आहे जे काही ठराविक मानधन, त्यामध्ये सुद्धा आता कपात सहा महिने झालं केंद्र सरकारचं मानधन थकीत आहे. तर आजचा हा थाळीनाद आंदोलनाचा आमचा मुख्य हेतू हाच आहे की जे काही सहा महिन्यापासूनचं त्यांचं थकीत वेतन आहे ते त्यांना मिळालं पाहिजे. जर आणि आता सरकार काय करत आहे की जे साठ वर्ष झालेले आहेत आशांना, त्या आशांना तात्काळ कमी करण्याचं धोरण जे सरकारनं अवलंबलेलं आहे ते मागे घेऊन त्यांची वयाची अट ही पासष्ट वर्ष केली पाहिजे. तसेच त्यांना जे मिळणारं मानधन आहे ते महिन्याच्या महिन्याला अदा करण्यात यावं. आणखी जे काही जनसुरक्षा विधेयक आहे ते रद्द केलं पाहिजे. तसेच कामगार कर्मचारी विरोधी ज्या काही चार श्रम संहिता आहेत त्यासुद्धा सरकारने रद्द केल्या पाहिजेत, जेणेकरून भविष्यात जे कामगार कर्मचारी वर्ग आहे त्यांना आंदोलनाचे जे काही हत्यार आहे ते उगारता आलं पाहिजे आणि आपल्या हक्कासाठी त्यांना लढता आलं पाहिजे. त्यासाठी ह्या मागण्या आम्ही घेऊन सरकारपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न आता ह्या आंदोलनातून केलेला आहे. भविष्यात जर सरकारने दुर्लक्षच केलं ह्या आशांच्या मानधनाकडे तर नक्कीच आम्ही मोठं आंदोलन उभारू अशी मी ग्वाही देते.
धन्यवाद.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्यासोबत.